पुणे महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. आपण पाहिलं असेल, प्रचारही ऐन रंगात आलाय आणि असं असताना पुणे महानगरपालिकेच्या रिंगणात पती पत्नी, आई वडील, बापलेक अशा अनेक जोड्या ज्या आहेत त्या मैदानात उतरल्या. त्यापैकी एक जोडी माझ्यासोबत आहेत, सुरेंद्र पठारे आणि ऐश्वर्या पठारे. प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 4 मधून त्या निवडणुकीला हे दोघे जण सामोरे जात आहेत. स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. काय सांगाल, पती पत्नी म्हणून निवडणूक लढवत आहेत, कसा प्रचार सुरू आहे?
प्रचार जोरात आहे, कारण की तयारी गेल्या अनेक महिन्याची होती. फक्त फरक एवढा पडला की आमचे प्रभाग बदलण्यात आले. अचानकपणे 4मध्ये उभं राहण्यात आलं आणि ऐश्वर्याला 3मध्ये उभं राहावं लागलं. नक्कीच तिच्यासाठी ही प्रक्रिया नवीन आहे, राजकारणात अचानकपणे येणं, परंतु आम्ही ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये अनेक वर्षापासून आहोत म्हणून होऊन जात.
ओके, परंतु जेव्हा मतदारांच्या समोर जात आहे तेव्हा एक प्रकारे टीका पण केली जाते की एकाच घरात 2 तिकीट दिलेत किंवा वडील राष्ट्रवादीत आहेत आणि तुम्ही भाजपमधून. हा समतोल कसा साधताय, काय होतं याच्यामध्ये, काही आडकाठी येते कुठे?
अशी आडकाठी प्रचारात कुठे आलेली नाही आहे. तुम्ही जर 4 नंबर प्रभाग पाहिला, इथे कायम आमच्या कुटुंबातल्या 4 लोकांनी गेल्या 25 वर्ष नेतृत्व वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. विषय 3 नंबर प्रभागाचा येतो. मी तिथे तयारी करत होतो आणि भाग हा 3 नंबरचा काही ग्रामीण आहे, काही IT सेक्टरचे लोक राहतात, असा उच्च शिक्षित विमाननगर भाग आहे, सुनीतानगर सोमनाथनगर भाग आहे. तर उमेदवारांचा बॅलन्स करण्याच्या दृष्टीने पक्षाने ऐश्वर्याचा विचार केला. त्या 2 गावांमधले, वाघोली लोहगावमधले उमेदवार घेतले, परंतु ज्यावेळेस ह्या भागाचा विचार केला गेला त्यावेळेस एक उच्च शिक्षित उमेदवार असावा अशा पद्धतीने तिचा विचार 3 नंबर प्रभागामध्ये केला गेला.
ओके, IT सेक्टरचा उल्लेख केला म्हणून सांगावंसं वाटतं, ऐश्वर्या पठारे या IT सेक्टरमध्ये होत्या आणि तिथून अचानक त्यांची राजकारणात एंट्री झाली. ऐनवेळी त्यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं. ऐनवेळी कसं काय तुमचं ते क्षेत्र सोडून, खरं तर IT म्हणजे चकचकीत पाहिलं जातं, झगमगाट असतो, असं असताना थेट राजकारणात?
सुरेंद्र दादा जसं म्हणले तसं हे अचानक झालेल्या घडामोडींमुळे मला मिळालेली संधी आहे. पण अगदीच चकाचक सगळं <laughs> आयुष्य नव्हतं. मी सामाजिक काम खूप खूप केले आहेत. मी 2014ची महाराष्ट्र युवा पुरस्कार विजेती आहे. मी जवळजवळ वर्षाच्या 10व्या वर्षापासून म्हणजे गडचिरोलीसारख्या भागात जाऊन पण मुलांना शिकवणं, तिथल्या मुलांच्या स्किल डेव्हलपमेंटवर काम करणं, महिला बाल विकास झालं, युनेस्को झालं, युनिसेफ अशा नामांकित संस्थांसोबत मी काम केलं आहे. त्यामुळे समाजासाठी काही काम करणं हे माझ्यासाठी नवीन नाहीये.
7 महिने मी प्रभाग 3 मध्ये, जिथे माझे मिस्टर उमेदवार म्हणून आम्ही जिथे तयारी करत होतो, तिथेही मी फिरत होते. त्यामुळे तिथेही मोठ्या संख्येत माझं काम आहे, महिलांशी संवाद होत असतो, मी खूप नाती जोडली आहेत. त्यामुळे या प्रक्रियेत मी कुठेतरी होते. आता बॅक एंडची फ्रंट एंडला आले, एवढा फरक आहे.
कधी काळी तुम्ही सुरेंद्र पठारे यांच्यासाठी मत मागायचा, आता फील्डवर जाऊन त्याच मतदारांशी स्वतःसाठी मतं मागताना काय फरक जाणवतो?
नवऱ्यासाठी मतं मागताना वेगळी एक काय म्हणतात तुम्हाला, एक जोश असतो. आपल्याला माहीत असतं की आपण आपल्या मिस्टरांसाठी मागत आहे आणि आपले मिस्टर सगळं करणार, त्यामुळे निश्चिंतपणे आपण जात असतो, आपली बाजू मांडत असतो.
बरं.
जेव्हा आपण स्वतः उमेदवार असतो तेव्हा जबाबदारी खूप मोठी असते आणि त्याची जाणीव मला गेल्या काही दिवसात झाली आहे. आता माझ्या मिस्टरांना मी जाऊन सांगते तुमची समस्यापासून मी आता तुमची समस्या सोडवते, हा प्रवास मी अनुभवत आहे आणि मी नक्कीच पुढच्या काळात ती समस्या सोडवणार.
तुमच्यावर एक टीका केली जाते, IT क्षेत्रामधून येत आहे, पहिल्यांदाच राजकारणात येत आहे, प्रभागात जिथून तुम्ही निवडणूक लढवणार आहात का तिथल्या काही समस्या माहीत तरी आहेत का त्यांना, असा एक तुमच्यावर आरोप केला जातोय. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ज्या प्रभागात निवडणूक लढवताय तिथं समस्या नेमक्या कुठल्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी नेमकं तुम्ही काय करणार आहात?
खरं तर मी माझ्या प्रभागासाठी नवीन नाही आणि इथल्या सगळ्या लोकांना ते माहीत आहे. त्यामुळे जेव्हा मी ग्राउंडवर फिरते तेव्हा असा प्रश्न कधीच येत नाही. मला माझ्या प्रभागातील सगळ्या समस्या माहीत आहे. मी कुठल्याही म्हणजे ओपन चॅलेंज आहे, मी कुठल्याही गावात जाऊन, मग तो लोहगाव असेल, वाघोलीसारखा भाग असेल किंवा विमाननगर असेल, आमचा हा जो जुना प्रभाग 3 आहे, सोमनाथ नगर, बॉम्बे सॅपर्स, सुनीता नगर, गणेश नगर, तो एरिया असेल, मला माझ्या प्रत्येक प्रभागातल्या प्रश्नांची जाणीव आहे. मी याआधीही दादांसाठी तो सगळा अभ्यास करायचे आणि आमच्या घरातही आमचे डिस्कशन्स, हा म्हणजे नॉर्मल कपलपेक्षा आमचे डिस्कशन्स नेहमीच असे व्हायचे की आज मी इथे फिरले, इथल्या ह्या समस्या होत्या दादा, मग दादा म्हणायचे आपण ज्यावेळेस आपण ते 2014 मध्ये केली होती ही समस्या, 2012 मध्ये केली होती ही समस्या, आता परत आलेली आहे, तिथल्या वाढत्या लोकसंख्येमुळे आलेली आहे.
ओके, राईट,
त्यामुळे आमच्या चर्चा नेहमी तशाच असायच्या. त्यामुळे माझ्यासाठी काही नवीन नाहीये.
नवीन नाही.
मी ह्या सगळ्या प्रश्नांची मला जाण आहे. आता ते सोडवायचे कसे यासाठी मला जी लागणारी मदत आहे ती नक्कीच येणाऱ्या काळात मी माझ्या मिस्टरांकडून, माझ्या पॅनलमध्ये असलेल्या बाकी अनुभवी सगळ्या नेत्यांकडून घेऊन ते प्रश्न मी सोडवेल.
सुरेंद्र, मला तुम्हाला विचारायचं आहे, खरं तर पूर्व पुणे म्हणून ज्याची ओळख आहे तो वडगाव, येरवडा, वाघोली, चंदनगर हा परिसर आहे. मागच्या काही वर्षात झपाट्यानं वाढलाय, मात्र इथल्या समस्या म्हणाव्या तशा कमी होताना दिसत नाही. इथली प्रमुख समस्या आहे वाहतूक कोंडीची. या नेमक्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे उपाययोजना करणार आहोत याचा काही आराखडा आपण बांधलाय?
सर, नगर रोडची ओळख गेल्या 5-6 वर्षामध्ये एक मोठं ट्रॅफिक असलेला रोड अशी होती, परंतु गेल्या 6 महिन्यापूर्वी तुम्ही पाहाल की आमच्या येरवडापासनं खराडी जकात नाका जिथे आमचा मतदारसंघ संपतो, हा ट्रॅव्हल टाईम 45 मिनिटाचा आम्ही 12 मिनिटापर्यंत आणला.
Okay.
Signal free rotary system implement करून कुठलाही खर्च अंडरपास, ओव्हरब्रिज न करता आज ह्या रोडची समस्या अशा पद्धतीने सोडवली आहे की ह्याचं कौतुक आमच्या सगळ्या IT सेक्टरमध्ये सुद्धा केलं जातं. कारण की जसं हिंजवडीमध्ये आपली ओळख आहे की ट्रॅफिकमुळे कंपन्या बाहेर जातात आहे, ह्याची काळजी निवडून आल्यानंतर एक वर्षापूर्वी आमच्या कुटुंबाला देखील होती. आणि सगळ्याच पहिलं काम जे आहे अवेलेबल रिसोर्समध्ये काय करता येईल, आम्ही ट्रॅफिकचं सोडवलं. लोक नक्कीच त्याच्याबद्दल समाधान व्यक्त करतात, परंतु परमनंट सोल्युशन म्हणून इथले मेन चौक आहे तिथे आपण अंडरपास, ओव्हरब्रिज करतोय आणि माननीय नितीन गडकरी साहेबांच्या मदतीने आपण इथं 3 लेअरचा ब्रिज ऑलरेडी ज्याचं टेंडर झालं आहे, ज्याच्यावरनं मेट्रो लाईन, ज्याच्यावरनं अंडरपासवरनं मोठे ब्रिजेस, असं वाघोली, वाघोलीच्या पुढे लोणीकंद अशा पद्धतीने नवीन फ्लायओव्हर सँक्शन झालेलं आहे, ज्याचं टेंडर झालेलं आहे. त्याचं काम तुम्हाला गेल्या येणाऱ्या 4-6 महिन्यामध्ये चालू झालेलं मिळेल आणि इथली ट्रॅफिकची समस्या पुढच्या 2 वर्षामध्ये पूर्णपणे संपलेली पाहायला मिळेल.
ओके. तुमच्या एका जाहीरनाम्याची फार चर्चा होतीये, त्याला कॉर्पोरेट टच तुम्ही दिलाय असं आम्ही बातम्यातून वाचलं किंवा या परिसरात चर्चा सुरू आहे. तुमच्या जाहीरनाम्यात नेमकं काय आहे लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी? तुम्ही आता सांगितलं की कॉर्पोरेटमध्ये आहात, तर त्याचा वापर इकडे कसा करता येईल?
जो जाहीरनामा माझा फेमस झाला, मला असं वाटतं की कागदांवर लिहिणाऱ्या जाहीरनामापासून लोकांच्यातून आलेले जे प्रश्न आहेत त्यांचे सोल्युशन म्हणजे जाहीरनामा.
ओके.
तर गेल्या 7 महिन्यात जो माझा अनुभव होता, जिथे जिथे मी फिरत होते तिथले तिथले मी प्रश्न सगळे नोंद करून घ्यायचे. म्हणजे डायरी घेऊन मुलगी आली अशीच माझी ओळख होती आणि मी त्या डायरीत सगळे प्रश्न लिहून घ्यायचे.
ओके.
जेव्हा मी माझा मॅनिफेस्टो प्रेझेंट केला, माझा जाहीरनामा प्रेझेंट केला, त्यावेळेस मी तो जाहीरनामा दाखवत असताना हे सगळे आलेले प्रश्न आणि त्यांचे सोल्युशन, त्यांना मिळणाऱ्या टाईमलाईन आणि त्यानंतर प्रत्येक प्रश्न किती वेळात कधी मी सोडवेल, कसा सोडवेल, त्यासाठी लागणारी निधी किती असेल, ती मी कशी मिळवेल, अशा प्रकारचा तो जाहीरनामा होता. तो एक प्रॉपर प्रॉडक्ट लॉन्च जसा असतो तसा होता आणि एक प्रोजेक्ट मॅप होता. तर त्यामुळे तो मला वाटतं लोकांना आवडला, कारण की तो प्रॅक्टिकल होता.
लोक स्वीकारतील काय वाटतं? पुणे महापालिकेच्या सभागृहात जाण्याची संधी देतील?
हो, नक्कीच देतील. लोकांना आता काम करणारा माणूस पाहिजे आणि त्यांना विश्वास आहे की आमच्यासारखी जे युवक आहेत, जे बाहेर उतरले आहेत, लोकांशी थेट भेटत आहेत, बोलत आहेत, एक नवीन दृष्टिकोन घेऊन जे उतरले आहेत ते नक्कीच काम करतील. त्यामुळे मला माहिती आहे लोक मला स्वीकारतील.
तर आपण पाहू शकता, तरुणांनी, युवकांनी राजकारणात यावं असं सातत्यानं म्हटलं जातं आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षानं यांना संधी दिली. आता मतदार यांना संधी देतात का पुणे महापालिकेच्या सभागृहात जाण्याची, ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.